अळूवडी बनवताना ती तेलामध्ये सुटते, रोल बनवता येत नाही किंवा जास्त प्रमाणात तेलकट होते. मग असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बऱ्याच अशा सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त अशी कुरकुरीत खमंग अशी अळूवडीची रेसिपी. तर आज आपण रोल न बनवता अगदी सोप्या पद्धतीने ही अळूवडी तयार करणार आहोत आणि अजिबात तेलकट होत नाही, तरी देखील मस्त कुरकुरीत आणि खमंग लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी तीन मोठ्या आकाराची अळूची पाने घेतलेत. तर इथे मला मोठ्या आकाराचीच पाने भेटली, त्यामुळे मी तीनच घेतले. तुमच्याकडे जर लहान आकाराची किंवा मध्यम आकाराची पाने असतील ना तर जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर आता ही जी पाने आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये जास्त प्रमाणात पाणी घेतलंय. यामध्ये आपल्याला एक चमचाभर मीठ घालायचं आहे आणि या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला ही जी अळूची पाने आहेत ना ते एक दहा ते पंधरा मिनिटं अशीच भिजवून घ्यायचे आहेत. तर असं केल्यामुळे काय होतं, यावरती जे काही किटाणू धूळ असते ती निघून जाते आणि अळूच्या पानामध्ये जो काही खाजरापणा असतो, खाज असते ती देखील कमी होते. तर अळूची पाने एक पंधरा मिनिटं आपण पाण्यामध्ये ठेवू, तोपर्यंत आपण वडीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा जिरे, सहा ते सात हिरव्या मिरच्या, तर अळूची वडी थोडी झणझणीतच छान लागते म्हणून मी मिरची थोडी जास्त घालते, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि भरपूर अशी देठासकट कोथिंबीर घालायची, त्यामुळे चव खूप छान लागते. तर आता हे आपण चांगलं वाटून घेऊया मिक्सरमध्ये. तर इथे मी वाटण तयार करून घेतलंय. तर हे आपलं छान ताजं वाटण वडीसाठी तयार झालेलं आहे. तर आता वाटण तयार आहे, आपण बेसनचं मिश्रण तयार करून घेऊया. तर तीन मोठ्या आकाराची पाने घेतलेत मी, त्यासाठी या वाटीने दोन वाटी बेसन घेतलंय आणि हा जो आपला नाश्त्याचा चमचा असतो ना त्याने बारा चमचे मी बेसन घेतलेला आहे. तुम्हाला कमी जास्त सुद्धा करू शकता. म्हणजे एका अळूच्या पानासाठी इथे मी चार चमचे बेसन घेतलेत आणि याच आपल्याला चमच्याने म्हटलं तर चार चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ तुम्ही जरूर घाला, त्यामुळे अळूची वडी जी आहे ती छान खमंग आणि कुरकुरीत तयार होते आणि कमी तेलकटसुद्धा तयार होते. तर आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट घालते. तिखट तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल, फक्त हिरवी मिरची घालून सुद्धा ही वडी तयार करू शकता. त्याचबरोबर दोन चमचे पांढरे तीळ देखील घालायचे. तीळ थोडे मी जास्त घालते, तुम्ही कमी अधिक करू शकता.
त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि तर अळूच्या पानामध्ये खाजरा असतो, त्यामुळे घशामध्ये खाज होऊ शकते, खवखवते, त्यामुळे इथे मी दोन चमचे लिंबाचा रस घातलेला आहे यामध्ये. तर लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही इथे दोन ते तीन चमचे चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर आता हे जे सुके जिन्नस आहेत ते आपल्याला व्यवस्थित बेसनमध्ये मिक्स करून घ्यायचे. तर आता यामध्ये आपण जे तयार करून घेतलेलं वाटण होतं ते सुद्धा घालू. तर वडी जी आहे ती छान खमंग आणि झणझणीत असली ना खायला देखील मजा येते, म्हणून मी मिरची थोडी जास्त घातलेली आहे. तुम्ही जर लहान मुले खाणार असतील तर कमी जास्त सुद्धा करू शकता. तर आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपण जसं भज्यासाठी पीठ मळतो ना अगदी तसंच आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर एकदम जास्त पाणी नाही घालायचं, अगदी लागेल तसंच आपण यामध्ये पाणी घालू. तर हे बघा इथे आपलं हे वडीसाठीचं जे बेसनाचं बॅटर आहे ते छान तयार झालेलं आहे. यापेक्षा घट्ट किंवा पातळ नको आहे. तर इथे एक पंधरा मिनटं झालेले आहेत. मिठाच्या पाण्यामध्ये मी ही अळूची पाने ठेवलेली. तर आता ही जी पाने आहेत ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. तर यामधूनच मी एकदा धुवून घेते आणि नंतर साध्या पाण्याने सुद्धा आपल्याला चांगली पाने धुवून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सगळी पाने मी इथे धुवून घेतलेली आहेत. तर आता इथे मी एक अळूचं पान घेतलंय. तर हे बघा याच्या ज्या शिरा दिसत आहेत ना त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर या शिरामध्ये जास्त प्रमाणात खाजरा असतो, त्यामुळे शक्य होईल तितकं आपल्याला या शिरा याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने मी सुरीच्या साह्याने शिरा कट करून घेते. तर याच पद्धतीने आपण बाकीची पाने सुद्धा कट करून घेणार आहोत. सॉरी पानाच्या ज्या शिरा आहेत त्या सुद्धा कट करून घेऊया. तर आता या ज्या शिरा असतात ना त्या थोड्या कडक असतात, त्यामुळे पाने जे आहेत ते चिरण्याची शक्यता असते. त्यामुळे मी हे लाटण्याच्या मदतीने अशा पद्धतीने पानावरती फिरवून घेते. त्यामुळे पाने जी आहेत ते अगदी छान लुसलुशीत होतात आणि त्यामुळे वडी जी आहे ती अजिबात फाटत नाही. पण आज आपण इथे रोल न बनवताच ही वडी तयार करणार आहोत. जर तुम्ही रोल तयार करणार असाल तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. तर इथे मी सगळ्या पानावरती लाटण्याने फिरवून घेते. तर इथे आपली ही पाने जी आहेत अळूची ती वडी तयार करण्यासाठी तयार झालेली आहेत. तर काही अशा छोट्या मोठ्या टिप्स असतात, त्यामुळे आपली वडी जी आहे ती छान खमंग कुरकुरीत तयार होते आणि अजिबात खाजरा होत नाही. त्यामुळे ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करून बघा. तर आता ह्या पानावरती आपण जे तयार करून घेतलेलं बेसनचं मिश्रण होतं ते लावून घेऊया. तर मी खाली न्यूजपेपर ठेवला आहे जेणेकरून खाली खराब होणार नाही जास्त.
तर अशा पद्धतीने जिथे जिथे मोकळी जागा दिसते ना तिथे आपल्याला हे संपूर्ण बेसनचं जे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे. तर आता आपण याला चौकोनी घडी घालून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने याची घडी घालून घ्यायची आणि यावरती सुद्धा आपल्याला हे बेसन लावून घ्यायचं आहे. तर ही वडी बनवायला खूप सोपी आहे. जर तुम्ही नवशिके जर असाल तरीसुद्धा अगदी पहिल्याच प्रयत्नात हंड्रेड पर्सेंट छान खमंग कुरकुरीत अशी ही वडी तयार करू शकता. त्यामुळे या टिप्स तुम्ही जरूर वापरा वडी तयार करताना. तर अशाच पद्धतीने आपण हे बघा याच्या घडी घालून घ्यायचे आणि याला चौकोनी आकार द्यायचा आहे. जर तुम्ही रोल बनवणार असाल तर रोल बनवताना कधी कधी रोल फाटतो, त्यामुळे वडी जी आहे ती तेलामध्ये सुटते. त्यामुळे अशी सोपी पद्धत वापरा आणि वडी जी आहे ती छान कुरकुरीत खूप सारे पदर सुटलेली तयार होते. तर इथे एक पानाला मी इथे बेसन लावून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीची जी दोन पाने आहेत राहिलेली त्याला सुद्धा बेसन लावून घ्यायचं आहे. तर याआधीही मी तुमच्यासोबत थापी वडी कशी बनवायची अगदी बेसन आणि पाण्याचं अचूक प्रमाण घेऊन याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे मी सगळ्या तिन्ही पानांना बेसन लावून घेतलेलं आहे. अगदी पुरेसं बेसन झालेलं आहे, अचूक आपण बेसन वापरलेलं आहे, त्यामुळे अजिबात मिश्रण उरलेलं नाही. तर आता आपण वडी वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण मध्यम टू मोठ्या गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं ही वडी वाफवून घ्यायची. तर इथे दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. वडी जी आहे ती छान वाफवली गेली. तर बघा आपण सुरीने बघूया. तर हे बघा सुरी देखील साफ निघते, याचाच अर्थ वडी आतपर्यंत छान शिजली गेले. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ आणि एक दहा ते पंधरा मिनटं पूर्णपणे थंड करून घ्यायचे. त्यानंतरच आपल्याला वडी तळून घ्यायचे. तर इथे एक पंधरा मिनटं झालेले आहेत, हे पूर्णपणे थंड झाले. तर आता आपण याच्या वड्या कट करून घेऊया. तर आहे की नाही सोपी पद्धत, अजिबात रोल न बनवता बेसनचं अचूक प्रमाण घेऊन आज आपण इथे ही वडी तयार केलेली आहे. तर तुम्हाला पाहिजे त्या लहान मोठ्या आकारामध्ये वड्या कट करून घेऊ शकता. तर ह्या ज्या वड्या आहेत ना त्या अशाच तुम्ही फ्रीजमध्ये जर स्टोअर करून ठेवल्या तर अगदी सात ते आठ दिवस आरामात टिकतात. आणि जेव्हा तुम्हाला तळायचं आहे तेव्हा आधी एक पाच दहा मिनटं काढून ठेवायची बाहेर आणि त्यानंतर तळून घ्यायची, मस्त कुरकुरीत होते. तर तुम्ही बघू शकता किती छान पदर सुटलेत या वडीला.
तर अगदी एकूण एक वडी छान पदर सुटलेली झालेली आहे, दिसायला मस्त दिसते. तर आता आपण ही शॅलो फ्राय करून घेऊ. तर त्यासाठी एक चार पळी मी तेल कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवले. तेल चांगलं कडकडीत गरम असावं. आता ही वडी आपण शॅलो फ्राय करून घेऊ. तुम्ही डीप फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. वडी तळताना तेल चांगलं गरम असावं आणि वडी मध्यम टू मोठ्या गॅसवरती तळायची, म्हणजे तेलकट होणार नाही. तर माझी आई ना अशा वड्या वाफवून घेतल्या ना फक्त जिरे आणि तिळाची फोडणी देऊन या वड्या तेलामध्ये परतून घ्यायची, त्यासुद्धा वड्या अप्रतिम लागायच्या. पण मी आज तुम्हाला जास्त तेलाचा वापर न करता अगदी शॅलो फ्राय करून वड्या या दाखवणार आहे. तरीसुद्धा छान कुरकुरीत आणि खमंग तयार होतात. तर हे बघा काय मस्त झाले की नाही, कलरसुद्धा याचा अगदी अप्रतिम आलेला आहे. आणि याला पदर बघा, तुम्ही बघू शकता अगदी छान झालेत, कुरकुरीत दिसते. तर आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या वड्या तयार करून घेऊया. तर इथे आपली खमंग कुरकुरीत झणझणीत अशी aaluchi vadi तयार झाले. दिसायला जेवढी भारी दिसते ना तेवढीच खायला देखील अप्रतिम लागते. तर बघा काय मस्त पदर सुटलेत या वडीला. तुम्ही या वड्या अशा सुद्धा खाऊ शकता किंवा सॉस सोबत जरी खाल्ल्या ना, आहा कमाल लागतं. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी खमंग kurkurit aalu vadi एकदा नक्की करून पहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.